आपणा सर्वांच्या आवडत्या Scholar परिवारामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण 10 क्रियापद असणारी वाक्य पाहणार आहोत. तुम्ही जर ह्या चॅनलवरती नवीन असाल तर हे चॅनल लगेच सबस्क्राईब करा. पहिलं वाक्य आहे, पोपटाने पेरू खाल्ला. या वाक्यामध्ये खाल्ला हे क्रियापद आहे, त्याला अधोरेखित केलेलं आहे. दुसरं वाक्य पाहूया. समृद्धी रांगोळी काढते. समृद्धी रांगोळी काढते. या वाक्यातील क्रियापद आहे काढते. तिसऱ्या क्रमांकाचं वाक्य, प्रिया वडापाव खात आहे. प्रिया वडापाव खात आहे. यामध्ये खात आहे हे क्रियापद आहे. दोन शब्दांचं या ठिकाणी क्रियापद आहे, तो क्रियापदाचा एक प्रकार आहे. 4 नंबरचं वाक्य पाहूया. संध्या सहलीला जाईल. संध्या सहलीला जाईल. यातील क्रियापद आहे जाईल. पाचव्या क्रमांकाचं वाक्य, आई स्वयंपाक करते. आई स्वयंपाक करते. या वाक्यातील क्रियापद आहे करते. सहाव्या क्रमांकाचं वाक्य पाहूया. बाबांनी वर्तमानपत्र वाचले. बाबांनी वर्तमानपत्र वाचले. यातील क्रियापद आहे वाचले. पुढील वाक्य, आजी भजन म्हणते. आजी भजन म्हणते. यातील क्रियापद म्हणते. आठव्या क्रमांकाचं वाक्य आहे, केतकीने तबला वाजवला. केतकीने तबला वाजवला.
वाजवला हे क्रियापद आहे. नव्या क्रमांकाचं वाक्य पाहूया. मोराने सुंदर नृत्य केले. मोराने सुंदर नृत्य केले. क्रियापद आहे नृत्य केले. या ठिकाणी केले या शब्दाखालीच फक्त अधोरेखित केलेलं आहे, तर नृत्य देखील त्याच्यामध्ये धरा. हे दोन्ही शब्दांचं मिळून क्रियापद तयार झालेलं आहे, नृत्य केले. दहाव्या क्रमांकाचं वाक्य आहे, आम्ही भरपूर गप्पा मारल्या. यातील क्रियापद आहे गप्पा मारल्या. मुलांनो, तुम्हाला क्रियापद चांगलं समजलं असेल. तुमच्यासाठी एक छोटासा प्रश्न. या प्रश्नातील क्रियापद, या वाक्यातील क्रियापद तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला पाठवा.